शरद पवार यांनी माढा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्याची गुगली टाकल्यानं Solapur जिल्ह्यात राजकीय भूकंप झाला आहे. विजयसिंह मोहिते पाटील, प्रभाकर देशमुख यांची नावे चर्चेत होती. मात्र अचानक शरद पवार यांनी गुगली टाकल्यामुळे सोलापूरच्या राजकारणात चर्चेला ऊत आले आहे. त्यामुळे पुन्हा शरद पवार विरुद्ध सहकारमंत्री सुभाष देशमुख यांचा सामना रंगणार का अशी चर्चा सुरू आहे. Solapur जिल्हा मध्यवर्ती बँकेचे 775 कोटींचे कर्ज फक्त 54 स्थानांना दिले असून हे कर्ज थकले आहे. त्यामुळे 81 जणांना लेखा परीक्षण विभागानं नोटिसा काढल्या आहेत. या सर्व संस्था आजी माजी आमदार, खासदार व पुढाऱ्यांच्या आहेत. रिपाईचे अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे शनिवारी सोलापुरात आले आहेत. त्यांची सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद होणार असून सायंकाळी 5 वाजता नार्थकोट मैदानावर रिपाईच्या कार्यकर्त्यांचा महामेळावा होणार आहे. अमरावती येथील ज्योतिष परिषदेनं नितीन गडकरी देशाचे पंतप्रधान होतील अशी भविष्यवाणी वर्तवली आहे. ज्योतिषी भूपेश गाडगे यांनी ग्रह आणि पत्रिकेच्या आधारे ही भविष्यवाणी वर्तवली आहे. Solapur महापालिकेच्या 69 कोटींचे टॅक्स थकला आहे. त्यामुळे आता थकबाकीदारांवर महापालिका कारवाई करू लागली आहे. शनिवारी सकाळी शिवस्मारकाच्या प्रांगणात सामूहिक सूर्यनमस्कार स्पर्धा पार पडल्या. या सूर्यनमस्कार स्पर्धेत नागरिक व शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. Electro 2019 Solapur electronics dealers association number 1 exhibition. Electronics, home appliances, computers, telecommunication आदींचे 400 स्टॉल्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ, आकर्षक ऑफर्स, भव्य डिस्काउंट्स. दिनांक 8 ते 13 फेब्रुवारी 2019 दरम्यान. वेळ दुपारी 4 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत. रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत. स्थळ भंडारी स्पोर्ट्स क्लब, टाकळीकर मंगल कार्यालयासमोर, जुळे, Solapur. अण्णा हजारे या विषयावर काही बोलायचे नाही असं मी 2 ते 3 वर्षापूर्वीच ठरवलं आहे. त्यांच्याबद्दल कुठलंही वृत्त छापून आलं तरी मी ते वाचत नाही असा बोचरा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अण्णांना हाणला आहे. मतदानाच्या 48 तास आधी निवडणूक प्रचारास बंदी केली जाते. त्याच धर्तीवर मतदानाच्या 48 तास आधी सोशल मीडिया, प्रिंट मीडिया आणि news पोर्टलवर निवडणूक प्रचारास बंदी घालण्यात यावी अशी सूचना केंद्रीय निवडणूक आयोगानं विधी मंत्रालयाला केली आहे. तसं पत्रच निवडणूक आयोगानं विधी मंत्रालयाला लिहिलं आहे.
येत आहे लोकसभा निवडणूक 2019. आपण मतदार असाल तर मतदानासाठी मतदार यादीत नाव असणे आवश्यक आहे. जरी तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असले तरी मतदान यादीतील आपल्या नावाची खात्री करायला विसरू नका. मतदार यादीतील नाव व इतर तपशील पडताळणीसाठी 1950 वर संपर्क करा किंवा EPIC space EPIC number हा SMS 1950 वर पाठवा. ऑनलाईन सेवेसाठी www.nvsp.in ला भेट द्या किंवा मतदार सुविधा केंद्रास भेट द्या. जर आपल्या नावाची नोंद एकापेक्षा अधिक ठिकाणी असल्यास कृपया नमुना 7 भरून इतर ठिकाणाहून आपले नाव अवश्य काढावे. मतदार यादीतील आपल्या तपशीलमध्ये काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्ती करण्यासाठी नमुना 8 भरून अर्ज करा. विधानसभा मतदारसंघात आपला पत्ता बदलला असल्यास नमुना 8A भरावा किंवा इतर विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानांतर झाले असल्यास नमुना 6 भरून अर्ज करावा. मतदार बनण्यासाठी दिनांक 1 जानेवारी 2019 रोजी 18 वर्षे पूर्ण झालेले नागरिक मतदार म्हणून नोंदणीस पात्र आहेत. ऑनलाईन www.nvsp.in या संकेतस्थळाला भेट देऊन नमुना 6 भरावा. ऑफलाईन CEO किंवा DEOच्या संकेतस्थळावरून नमुना 6 डाउनलोड करावा. आपला तपशील भरून अर्ज मतदार नोंदणी अधिकारी ERO किंवा बूथ लेव्हल अधिकारी BLO यांच्याकडे जमा करावा. नमुना 6 सोबत जोडायची कागदपत्रे: पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र, वयाचा दाखला 18 ते 21 वर्षे वयोगटासाठी व रहिवाशी दाखला या कागदपत्रांची प्रत. आपण https://eci-citizenservices.eic.nic.in या संकेतस्थळावर आपली तक्रार नोंदवू शकता. जय Maharashtra ग्लासचे 14व्या वर्षात पदार्पण. घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवण्याचे उत्कृष्ट प्रामाणिक तळमळ हेच आमचे भांडवल. तत्पर सेवा, वाजवी दर यातून आम्ही कमवला ग्राहकांचा प्रचंड विश्वास. Building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. ॲल्युमिनियमचे अधिकृत विक्रेते प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास तसेच जय Maharashtra ग्लास, 34 सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. प्रोप्रायटर प्रकाश जाधव. मोबाईल 9922004231.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.